नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज सांगली या ठिकाणी काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खर्जे खरगे यांनी महाविकास आघाडीच्या बैठकीप्रसंगी एक जाहीर सभेमध्ये मुख्यमंत्र्यांच्या लाडली योजनेची खिल्ली उडवताना त्यांनी म्हटलेलं आहे, महाराष्ट्र सरकार हे प्रत्येक महिलेला मासिक दोन हजार रुपये लाच देऊन मतं विकत घेण्याचा प्रयत्न चाललेला आहे आणि अत्यंत चुकीचा आहे आणि महाराष्ट्राची जनता एकनाथ शिंदे यांच्या सरकारला आणि भारतीय जनता पार्टीच्या सरकारला घरचा रस्ता दाखवती आणि दोन हजार चोवीसच्या विधानसभेमध्ये त्याचा पराभव करतील असं त्यांनी आपलं मत व्यक्त केलं. महाराष्ट्र सरकार जे ज्या पद्धतीने पैशाचा वाटप करते आहे, मतदारांना आकर्षित करण्याचे धोरण राबवते आहे, त्याची खिल्ली उडताना पंतप्रधान खिल्ली उडताना पंतप्रधान मोदी तसेच एकनाथ शिंदे यांच्यावर घणाघाती टीका केलेली आहे. भारतीय जनता पार्टी सरकार हे बेरोजगारांना रोजगार देण्याऐवजी, महिलांना रोजगार देण्याऐवजी, त्यांना स्वयंपूर्ण स्वयंपूर्ण करण्याऐवजी अशा मतलुभान योजनामध्ये पैशाचा खैरात काढून लोकांना लोकांची दिशाभूल करते असे त्या ठिकाणी सांगितले. सदर प्रसंगी राहुल गांधी यांनी आपले विचार व्यक्त करताना नरेंद्र मोदी हे अडाणी आणि अंबानी या उद्योगपतीसाठीच काम करत आहे, या त्यामुळं देशातील गरीब बेरोजगार लोकांना, गरिबांना, अल्पसंख्याकांना, मागासवर्गीयांना हे सरकार कुठल्या मूलभूत गोष्टीपासून परावृत्त करते आहे आणि आगामी विधानसभेमध्ये काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला, महाविकास पक्षाच्या उमेदवाराला विजयी करा असं त्यांनी आवाहन केलं. आणि सदर प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार यांनी मोदी सरकारवर घणाघाती टीका करून आगामी दोन हजार चोवीस चोवीसच्या निवडणुकीमध्ये महायुतीला सत्तेवर आणा असं आवाहन केलं. मोठ्या जनसंख्येनं, मोठ्या प्रचंड जनसंख्या सदर सभेला होती आणि उत्सुकतेने जनता या सभेकडे बघत आहे. बघूया याबद्दल आपलं म्हणणं काय, याबद्दल कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.